तर पहलगामच्या या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा बिमोड करावा, मनसेनं काळ्या फिती लावून मूक आंदोलन या दहशतवादी हल्ल्याच्या विरोधात केलेलं आहे. काश्मीरमध्ये पहलगाममध्ये काल दहशतवाद्यांनी पर्यटकांवर जो अंधाधुंद गोळीबार केला आणि जो भ्याड हल्ला केला, ज्यात 6 महाराष्ट्रीय नागरिकांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं तोंडाला काळ्या पट्ट्या लावून या मूक आंदोलन केलं आणि या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. यावेळी मनसेनं सांगितलं की धर्म विचारून नंतर हत्या करण्यात आल्या आहे, तर आतापर्यंत वल्गना करणाऱ्या केंद्र सरकारनं आता पाककृत दहशतवादाचा बिमोड करावा असं सुद्धा मनसेनं म्हटलंय.
अतुल मोने, श्रीयुत हेमंत जोशी आणि श्रीयुत संजय लेले या तिघांचा आपल्या परिवारासोबत काश्मीर येथे सुट्ट्या व्यतीत करायला गेले असताना दहशतवाद्यांनी त्यांचा धर्म त्यांना विचारला आणि अत्यंत निर्घृणपणे त्यांची हत्या केलेली आहे. या सर्व गोष्टीचा निषेध करण्याकरता आम्ही आज काळ्या फिती लावून या सर्व जो दहशतवादी हल्ला झाला, भ्याड दहशतवादी हल्ला झाला, त्याचा निषेध करण्यासाठी ते जमलो.
काश्मीरमध्ये जो हल्ला झालाय त्याच्या निषेधार्थ आज आम्ही मूक आंदोलन करतोय. ज्या दहशतवाद्यांनी आपल्या बांधवांना जे गोळ्या घालून मारलंय, त्यांना विचारून मारलंय की तू हिंदू आहे, मुसलमान आहे, तुझं नाव काय, असं विचारून त्यांना मारलेलं आहे. तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या विषयाचा जाहीर निषेध करतो.